नमस्कार, स्वागत आहे आपल्या Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. आज आपण बनवत आहोत धने जिरे पावडर आणि यासाठी मी हे घेतले जिरे. जिरे मी अर्ध्या वाटीच्या थोडेसे वरती घेतले आणि त्यापेक्षा जास्त आपण आता धने घेणार आहोत. एकदम असं हलक्या हाताने आपल्याला कढईमध्ये आता या जिऱ्याला भाजून घ्यायचे. भाजताना एकदम छान वास येतो आणि रंगही चेंज होतो, त्यावरून समजायचं आपले जिरे भाजले. तर जिरे भाजताना गॅस हा कमी प्रमाणात ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, असा रंग आहे आणि भाजल्यानंतर वेगळा रंग दिसतो आपल्याला. एकदम छान अशी घरच्या घरी आपण धने जिरे पावडर बनवणार आहोत. बाहेरून आणल्यानंतर त्याला वासही नसतो, रंगही नसतो आणि त्यामध्ये काहीतरी मिक्स असतं, म्हणजे जी टेस्ट पाहिजे ना धने जिऱ्याची तीसुद्धा येत नाही. तर असं बाहेरून आणल्यापेक्षा घरच्या घरी बनवलेली किती चांगली ना, त्यासाठी म्हटलं चला आज मला बनवायचीच होती तर तुमच्यासोबत आपण हे शेअर करू म्हणून. आणि हे आता मी जिरे घेतले भाजायला आणि हे धनेसुद्धा मी निवडून घेतले छान आणि जिरे पण निवडून घ्यायचे, त्यामध्ये पण खडे वगैरे असतात आणि धन्यामध्ये सुद्धा असतात. तर धने आणलेले बाहेरून तर ना जास्त दिवस घरात तसे ठेवले ना तर टिकत नाही, त्याला जाळं वगैरे होतं. मी आणलेले आत्ता दिवाळीच्या वेळेस पण त्याला जाळं होऊ लागलं. म्हटलं चला आज आता ना धने जिरे पावडर बनवूनच टाकू. आणि वालाच्या शेंगामध्ये, चवळीच्या शेंगामध्ये, अशा बऱ्याच पदार्थांमध्ये ना आपल्याला धने जिरे पावडर ही लागतेच. आता जिरे भाजले छान आपले, मी आता काढून घेतले. आता हे धने टाकते मी. आता धने पण आपल्याला असे कमी गॅसवर हलक्या हाताने असे भाजून घ्यायचे छान. आणि धने ना अगोदर ना तुटतसुद्धा नाही आहे हाताने दाबून बघितल्यानंतर, पण जेव्हा भाजताना तेव्हा छान त्याच्या दोन खापा होता. हे बघा, असं ना धन्याला आपल्याला हलक्या हाताने भाजायचे. आणि एवढे धने मी आता ठेवून देणार आहे, थोडे तसेच उन्हात ठेवायचे ते छान, म्हणजे ते खराब होणार नाही आहे. आणि ह्या हलक्या हाताने याला भाजून घ्यायचं आहे. काय होतं माहिती आहे का, बाहेरून आणलेली पावडर ना तिला रंग नसतो, वासही नसतो आणि टेस्टही नसते. खमंग असा वास सुटलेला आहे आता घरामध्ये माहिती आहे का धन्याचा आणि जिऱ्याचा. हे आता ना हे बघा, धने आपले तुटत नाही आहे सध्या, अजून भाजले नाही आहे. तर मी तोडून बघितलं पण ते तुटतच नाही आहे, कारण ते अजून भाजलेले नाही आहेत. भाजतील ना तेव्हा त्याचे दोन खापा होतील छान मस्त. तर असे आपल्याला हलक्या हाताने आता भाजून घ्यायचं आहे. आता इथून पुढं तर हिरवे मटर वगैरे येतात, त्यामुळं समोस्यामध्ये पण ही धनेजिरे पावडर यूज केल्या जाते, कचोरीमध्ये पण. म्हटलं चला आज आता बनवूनच घेऊ. हे आता हलक्या हाताने असं मी बघत होते करून त्याला, तर आता दोन खापा होत आहे त्याला. थोड्या दाबून बघितलं का लगेचच खापा होता आपल्या दोन, म्हणजे आपले धने भाजत आहेत अजून, समजा प्रोसेसमध्ये आहेत असं कळून जातं आणि छान वास येतो. आता भाजले आपले धने बघा आणि मी आता काढून घेते.
काढल्यानंतर हे असं मी दोन्ही एकत्र मिक्स केलं आणि मिक्स करूनच आपण मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने हे आपले धने जिरे पूड तयार होते. एकदम चविष्ट भाजी लागते. कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही सहज टाकू शकता आणि घरच्या घरी बनवू शकता. हे बघा, असं आपले धने आता भाजलेले आहे छान. त्याच्या दोन खापा होत आहेत. थंड झाल्यानंतर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं, एकत्रच फिरवायचं आहे. वेगवेगळं केल्यापेक्षा म्हटलं एकत्रच छान. मी एकत्रच बनवत असते बऱ्याच वेळा. आणि मिक्सरला आता हे वाटून घ्यायचे आपल्याला. घरच्या घरी तुम्ही अशी एकदम सोप्या पद्धतीनं धने जिरे पावडर बनवू शकता. हे बघा, हे असं आता आपली हे थोडी जाड वाटते, मी पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे. आणि बऱ्याच वेळा आपण बाहेरून आणतो, बाहेरून आणतो, पण त्या बाहेरला ना काही हे नाही आहे. हे बघा, आता एकदम कमी प्रमाणात धने जिरे होते, त्याची किती छान सारी पेस्ट तयार होते आपली आणि एकदम छान घरच्या घरी. तर नक्की ट्राय करा आणि कशा वाटतात माझ्या रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण ना आता हे डब्बा एखाद्या डब्यामध्ये भरणीमध्ये पॅक असं झाकणामध्ये, झाकणाचा डब्बा भरणी असेल ना, त्यामध्ये जर भरून ठेवलं ना, एकदम कायम त्याचा जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याचा वास येतो छान. बाहेरच्या पावडरचा असा वास येत नाही जिरे आणि धने पावडरचा. त्यामुळं नक्की घरीच बनवा. माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे नक्की कमेंट करून सांगा. आजची आपली रेसिपी कशी वाटली ते सांगा. चला तर भेटू अजून नवनवीन रेसिपीमध्ये. बाय.